नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार की बाबा बऱ्याच शेतकऱ्यांना झेंडूच्या लागवडी करायच्या, काही शेतकऱ्यांनी झेंडूच्या आता लागवडी केलेल्या आहेत आणि काही शेतकऱ्यांना श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिन्यासाठी झेंडूची लागवड करायची, काही शेतकऱ्यांना गणपतीसाठी झेंडूची लागवड करतात, तर काही शेतकऱ्यांना दसऱ्यासाठी, तर काहींना दिवाळीसाठी. म्हणजे <clears throat> शेतकऱ्यांचं एक शेड्यूल असतं बा. काही शेतकरी सीझनेबल लागवड करत असतात, तर काही शेतकरी सणावाराला झेंडूची लागवड करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण चर्चा करणार आहे का बा तुमचा <clears throat> श्रावण, गणपती, दसरा आणि दिवाळी या चार सणांसाठी झेंडूची लागवड कोणत्या तारखेला केली पाहिजे किंवा कोणत्या महिन्यामध्ये झेंडूची लागवड केली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना 2 रुपये चांगले भेटले पाहिजेत आणि उत्पादन चांगले भेटले पाहिजे. यावर्षी झेंडूचे दर तेजी जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे बरेच शेतकरी आता <clears throat> झेंडू लावण्याच्या तयारीत आहेत. शेतकरी मित्रांनो, झेंडूची लागवड आहे, ही लागवड परफेक्टली कोणत्या तारखेला केली पाहिजे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील नव्हेच तर पूर्ण देशातील जे मुख्य पिके फुलांमध्ये तुमचा झेंडू असेल किंवा शेवंती असेल, म्हणजे <clears throat> महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये झेंडूची लागवड शेतकरी 12 महिने करत असतात. काही शेतकरी सीझनेबल लागवड करतायत, म्हणजे फक्त सणाला लागवड करतायत, श्रावण महिन्यासाठी, गणपतीसाठी, नवरात्र, दसरा आणि दिवाळीसाठी. तर काही शेतकरी 12ही महिने आता झेंडूची लागवड करू लागले. बऱ्याच बऱ्याच शेतकऱ्यांची मला फोन आलते की आम्हाला श्रावण महिन्यासाठी झेंडूची लागवड करायची, श्रावण महिन्यामध्ये तोडणीसाठी आला पाहिजे. काही शेतकऱ्यांना गणपतीमध्ये तो झेंडू तोडणीसाठी यायला पाहिजे. काही शेतकऱ्यांनी फोन केला बाबा दसऱ्यात झेंडूची लागवड कधी करावी, याच्यावर एक व्हिडिओ बनवा. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच माहिती पाहणार की बाबा श्रावण महिन्यामध्ये झेंडू तोडण्यासाठी कधी त्याची लागवड केली पाहिजे. त्यामुळं जे झेंडू उत्पादक शेतकरी त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती मिळणार आहे की बाबा लागवड कधी केली पाहिजे आणि तुमचा तो जो झेंडू आहे लावलेला तर तो तोडणीसाठी कधी आला पाहिजे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करतोय. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आता झेंडू लावायचा विचार करत असाल तर श्रावण महिन्यासाठी आता मी आपण वन बाय वन पाहिजे बाबा श्रावण, गणपती, दसरा आणि दिवाळी ह्या चार सणा समारंभाला झेंडूची लागवड कधी केली पाहिजे. प्रथम पाहू आपण श्रावण महिन्यासाठी. बरेचसे शेतकरी काय करतात, श्रावण महिन्यासाठी झेंडूची लागवड करत असतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा झेंडू उत्पादक शेतकरी असाल आणि श्रावण महिन्यामध्ये जर तुम्हाला झेंडू तोडणीसाठी आणायचा असेल तर तुम्ही 15 जून ते 20 जूनच्या दरम्यान कधी सुद्धा तुम्ही झेंडूची लागवड करू शकता. म्हणजे आज 16 तारीख आहे, 16 ते 20, 4-5 दिवसामध्ये कधी सुद्धा तुम्ही झेंडूची लागवड करू शकता. कारण का एकदा झेंडूची लागवड केली की अगदी तुमचं <clears throat> 45 ते 55 दिवस, अगदी 60 दिवसापर्यंत झेंडू चांगला चालू व्हायला त्याला वेळ लागत असतो. पावसाळ्यामध्ये काय होतं की 4-5 दिवस तो एक्स्ट्रा घेत असतो. त्यामुळे लागवड करताना कधी पण 4-5 दिवस अगोदर करायची, जेणेकरून आपल्याला जे उत्पादन आहे आपल्याला उत्पादन चांगलं भेटलं पाहिजे. त्या हिशोबाने जर तुम्ही, परत मी सांगतो की बाबा श्रावण महिन्यासाठी जर तुम्हाला झेंडूची लागवड करायची असेल तर तुम्ही 15 जून ते 20 जूनच्या दरम्यान कधी सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. दुसरा गणपतीसाठी बरेच शेतकरी जे फोन करून विचारतात की बाबा मला गणपतीसाठी झेंडू लागवड करायची, कोणता सेगमेंट लावू किंवा झेंडूची जे एक्झॅक्ट लागवडीचा टायमिंग, रोप लागवडीचा टायमिंग कधी केली पाहिजे की जेणेकरून गणपतीमध्ये माल तोडणीसाठी आला पाहिजे. मी बऱ्याच वेळा शेतकरी सांगतो की बाबा तुम्ही पावसाळ्यामध्ये जे पाहताय 55 ते 60 दिवस धरून चाला. कारण काय होतं की उन्हाळ्यामध्ये झेंडू 45 ते 50 दिवसामध्ये चालू होतो, पण पावसाळ्यामध्ये काय होतं, जी शाकीय वाढ आहे ती शाकीय वाढ चांगली होत असते आणि हवेतनं नायट्रोजनचं ॲब्सॉर्प्शन झाड जास्त करत असतं, त्यामुळं थोडासा कालावधी लागू शकतो. त्या हिशोबाने तुम्ही एक 4-5 दिवस अगोदर चालायचं कधी पण झेंडू लावताना. तर गणपतीमध्ये लागवड जर करत असाल तर तुम्ही रोपांची लागवड 5 जुलै ते 10 जुलै दरम्यान कधी करू शकता. गणपतीमध्ये जर तुम्ही 5 जुलै ते 10 जुलै दरम्यान झेंडूच्या रोपांची लागवड केली, बरोबर तुमचा गणपतीमध्ये माल तोडणीसाठी झेंडू जाईल. दुसरा येतो दसऱ्यासाठी. आता बरेचसे महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील शेतकरी जे झेंडू उत्पादक आहेत ते दसऱ्यासाठी झेंडूची लागवड करतात. म्हणजे काही शेतकरी फक्त दसऱ्यासाठी 12 महिन्यातनं फक्त एकदाच लागवड करतात, फक्त दसऱ्यासाठी. कारण दसऱ्याचा जो सण आहे हा पूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो आणि विशेषतः दसऱ्याला झेंडूच्या फुलाला मागणी सगळ्यात मार्केटमध्ये सर्वात जास्त असते. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही मागील पाहिलं तर मागच्या वर्षी काय झालं, पाऊस कमी होता, त्यामुळं दसऱ्यामध्ये झेंडू 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये किलोने झेंडू हा विकला होता. हे सुद्धा शेतकऱ्याला माहिती पाहिजे. तर बरेच शेतकरी काय करतात, फक्त सीझनेबल लागवड करतात आणि एकदा लॉस झाला, फक्त सणाला एकदा मार्केटला माल भरपूर आला, लॉस होतो, परत म्हणतात बाबा झेंडू शेती परवडत नाही. म्हणजे काय होतं, जर तुम्ही ऑल ओव्हर जर विचार केला तर एक वर्षाड झेंडूला बाजार चांगले राहिले मार्केटमध्ये. आणि ह्या वर्षी झेंडूला बाजाराचे चान्सेस काय जास्त आहेत, ह्या वर्षी पाऊस जास्त आहे आणि <clears throat> ज्या वर्षी पाऊस जास्त असतो त्या वर्षी तुम्ही झेंडूला बाजारभाव चांगले राहतात. कारण काही भागातला झेंडू जातो, काही भागातला तोडणीला येत नाही, मार्केटमध्ये ओला माल येतो आणि मग मार्केटमध्ये काय होतं, आवक घटली की बाजारभाव अगदी चढे राहतात. तर जर तुम्ही दसऱ्यासाठी झेंडूची लागवड करत असाल तर तुम्ही 10 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान कधी सुद्धा झेंडूच्या रोपांची तुम्ही लागवड करू शकता, जेणेकरून तुमचा बरोबर दसऱ्यामध्ये माल तोडणीसाठी येईल आणि तुम्हाला 2 रुपये चांगले भेटतील. चौथराली किंवा दिवाळीसाठी काही शेतकरी दिवाळीसाठी सुद्धा झेंडूची लागवड करत असतात. म्हणजे मागा सांगितलं की श्रावण महिन्यासाठी गणपती आणि दसरा आणि काही शेतकरी दिवाळीसाठी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा दिवाळीसाठी झेंडूची लागवड करत असाल तर तुम्ही 30 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर पर्यंत झेंडूच्या रोपांची लागवड करू शकता. मी स्क्रीनवर दाखवतो किंवा जर दिवाळीसाठी लागवड करत असाल तर 30 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर पर्यंत कधी सुद्धा तुम्ही झेंडूच्या रोपांची लागवड करू शकता, जेणेकरून बरोबर गणपतीमध्ये तुमचा लक्ष्मीपूजनाला असेल, विजयादशमी असेल, त्या हिशोबाने तुम्ही तुमचा माल मार्केटमध्ये येईल आणि तुमचे 2 रुपये चांगले घडतील. आजचा जो व्हिडिओ बनवण्याचा आपला उद्देश होता की बाबा शेतकऱ्यांना एक्झॅक्ट टाइम म्हणजे काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांची फोन केले होते की आम्हाला ज्या डेट आहेत त्या डेट सांगा, त्या डेटला आम्ही तारखेला आम्ही लागवड करतो, बरोबर आमचा माल मार्केटला येईल. कारण बरेच शेतकरी काय करतात, सगळेच शेतकरी काय मार्केटचा अभ्यास करत नाही किंवा सर्वच काही पाहत नाही की बाबा कधी लागवड करायची. पण शेतकरी मित्रांनो, आता बरेच शेतकरी ऑनलाईन प्लॅटफॉर्मला आले. युट्यूब सारखा ऑनलाईन प्लॅटफॉर्म शेतकऱ्यांना आता उपलब्ध झालेला आहे आणि बरेचसे शेतकरी आता युट्यूब चॅनलवर आहेत आणि ऑनलाईन व्हिडिओच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना घर बसल्या एका व्हिडिओमध्ये चांगली माहिती पुरवण्याचा आपण प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा मार्केटचा अभ्यास करा. आता मी तुम्हाला तारखा सांगितल्या, श्रावण महिना असेल, गणपती असेल, दसरा असेल, कधी कधी लागवड कधी स्क्रीनवर सगळं दाखवलेलं आहे. पण याच्या अगोदर तुम्ही मार्केटचा अभ्यास करा, कारण का श्रावणमध्ये काय होतं की जास्त करून लय मोठ्या फुलाला मागणी नसते, छोट्या फुलाला मागणी असते. श्रावण आणि गणपतीमध्ये तुमचा दसरा आणि दिवाळीला मोठ्या फुलाला मागणी असते, म्हणजे मोठ्या साईजच्या झेंडूला. मग जर तुम्ही प्रत्येक व्हरायटीचा अभ्यास करा, बाबा मार्केटमध्ये एका दिवस जा, मार्केटमध्ये पहा की बाबा श्रावण महिन्यामध्ये कोणती व्हरायटी गेल्या वर्षी मार्केटमध्ये होती. काही काही तज्ज्ञ शेतकऱ्यांशी चर्चा करा, झेंडू उत्पादक शेतकऱ्यांशी, मार्केटमधल्या काही दलालांशी चर्चा करा, बाबा आम्हाला श्रावण महिन्यासाठी झेंडूची लागवड करायची, कोणत्या झेंडू लागवड करू. मी भरपूर व्हिडिओ ह्याच्या आधी सुद्धा बनवले झेंडू पिकाविषयी, बाबा श्रावणमध्ये छोट्या झेंडूला मागणी चांगली असते किंवा गणपतीमध्ये काय होतं मूर्ती छोटी असते त्यामुळं कलकत्ता झेंडूला गणपतीमध्ये मागणी चांगली असते. दसऱ्यामध्ये काय होतं की मोठमोठ्या गाड्याला हार बनवले असतात आणि झेंडूच्या फुलाला विशेष महत्त्व असून त्यावेळेस दसऱ्यामध्ये मोठ्या फुलाला मागणी चांगली असते, पिवळा असेल किंवा केसरी कलर झेंडू असेल. आणि दिवाळीमध्ये सुद्धा मोठ्या फुलाला मागणी असते. म्हणजे मार्केटचा अभ्यास करून तुम्ही झेंडूची लागवड करा, जेणेकरून तुम्हाला 2 रुपये चांगले भेटतील. शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी संपूर्ण मार्गदर्शन, म्हणजे खत व्यवस्थापन असेल, रोगकीड व्यवस्थापन असेल, लागवडीचा हंगाम असेल किंवा झेंडूच्या टॉप व्हरायटी संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप या आमच्या युट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी किंवा जो लागवडीविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.